तीस तारखेच्या पहाटे पुण्यातील नवले पुलावर एक अपघात होतो. क्रेटा गाडी एका रिक्षाला धडक मारते आणि यामध्ये रिक्षा चालक जखमी होतो. या प्रकरणी गुन्हा देखील दाखल होतो. संबंधित चालकाची चौकशी देखील केली जाते. मात्र या अपघातातील चार चाकी गाडी म्हणजेच क्रेटा ही गौतमी पाटील यांच्या नावावर असल्याचं समोर येतं. तेव्हा त्यानंतर या प्रकरणाला वेगळंच स्वरूप धारण केलं जातं. आपण पाहिलं असेल मागील चार ते पाच दिवसांपासून गौतमी पाटील यांच्या नावानं कशा प्रकारे बातम्या चालतायत. माझ्यासोबत स्वतः गौतमी पाटील आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल, एरवी वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून चर्चेत असणाऱ्या गौतमी पाटील या चार दिवसात मात्र वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आहेत.
जे जो काही अपघात अपघात झाला तो म्हणजे वाईट झाला, हे नव्हतं व्हायला पाहिजे. मी म्हणजे ज्यांना लागलंय ते हॉस्पिटलमध्ये, खरंच खूप चुकीचं झालं आज, नाही हे नव्हतं व्हायला पाहिजे. पण मी एक म्हणते की तुम्ही मला हे जे ट्रोल करणं तुमचं चाललंय, प्लीज ते थांबवा.
बरं.
मी माझा मदतीचा हात पुढे केला होता, पण समोरून मला असा रिप्लाय आला की आम्ही कायदेशीर जे काही असेल ते सगळं कायदेशीर करू. म्हणून मी त्या गोष्टीकडे मग नंतर लक्ष नाही दिलं. सगळं काय आहे ते सगळं कायदेशीर चालू आहे. जे काही असेल बोलणं पोलिसांसोबत वगैरे ते सगळं जे पोलिसांनी माझ्याकडनं मागितलं, जे त्यांना डॉक्युमेंट्स पाहिजे, की मी असंही की मी मी हवी असेल तर मी पण तिथं जायला तयार आहे, की गाडी माझ्या नावावर आहे, बस एकच चूक आहे, बाकी मी गाडीत नाहीये तरीही मला खूप गोष्टी बोलल्या चालल्या.
तोच तोच प्रश्न आहे त्यांच्या कुटुंबियांचं म्हणा किंवा त्यांच्या जखमी झाले त्यांच्या नातेवाईकाचं म्हणणं आहे की gautami patil स्वतः त्या गाडीत होत्या, नंतर कुठून तरी निघून गेल्या, फक्त चालकालाच दाखवलं. अर्थात त्यांचा रोष तुमच्यावर आहे. इतक्या संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असताना देखील त्यांनी आमच्या कुटुंबाची साधी चौकशी देखील केली नाही असं त्यांनी थेट तुमच्यावर आरोप केलाय.
बरं माझं सोडून द्या, पण आज पोलिसांनी सगळे सीसीटीव्ही कॅमेरे केले, तो कुठं गेला कुठून आला सगळं पोलिसांनी केलं, सगळं झालं, तरी तुम्ही म्हणतात की नाही म्हणजे नसेल पण तुम्ही जबरदस्ती बसवतातच बसवतातच नाही, मी नाहीये गाडीत, तुम्ही का मला म्हणजे उगाच ह्या गोष्टी वाढवायच्या म्हणून.
बरं.
आणि हे सगळं शांततेत झालंही असतं. मी ज्यावेळेस मदत करायला मी हे केलं, बरं नाही फुल नाही फुलाची पाकडी का होईना, जेवढं माझ्याकडनं होईल. आज मी पण काही श्रीमंत नाही किंवा मी पण काही मोठी नाहीये खूप, जेवढं माझ्याकडनं होईल तेवढं मी नक्की करणार. म्हणून मी गेले, पण समोरून नाही म्हटलं, म्हणून मग कायदेशीर आता सगळं आपलं कायदेशीर चालू आहे.
पण तुम्ही त्या दिवशी नेमका होतात कुठं? कुटुंबियांचा आक्षेप तोच आहे की स्वतः गौतमी होत्या.
मी मी कुठं होते काय होते मी सगळं पोलिसांना माझं उत्तर दिलेत, जे पोलीस म्हटलेत ते, जे पोलिसांनी विचारलं सगळं मी पोलिसांना सांगितलं.
ओके, आता तुझी भूमिका काय असणार आहे नेमकी? कारण थेट तुझ्या नावानंच आंदोलन केलं जातं, बघितलं असेल, किंवा त्याच्यावर एक प्रकारचं राजकारण देखील सुरू झालं. एक जबाबदार मंत्री आहेत, त्यांनी तर स्वतः एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना फोन करून मग गौतमी पाटीलला कधी उचलायचं अशा प्रकारची भाषा केली. हे सर्व जेव्हा तू ऐकतेस किंवा तुझ्या कानावर पडते तेव्हा नेमकं काय वाटतं?
खूप वाईट वाटतं ऍक्च्युली. असं नाही की मी शांत होते म्हणून चार दिवस आज मलाही मी मी झोपली म्हणजे असं डोळा जरी लावला ना थोडा की मी लगेच मोबाईल चेक करायची, आत्ता काय, आत्ता काय झालं, आत्ता काय. मी बघतेय मला चाललंच आहे चाललंच आहे ट्रोल. आणि हे जे असेल मोर्चा वगैरे काही विषय नाही, जे काही आहे ते आपण कायदेशीर चाललोय, त्यामध्ये काहीही वेगळं काही नाहीये, लपवा लपवीची कामं नाहीयेत, काही नाहीये, जे सगळं आहे ते सगळं कायदेशीर चालणार.
ओके, तुम्ही पाहू शकता ही नोटीस आहे. खरं तर पुणे पोलिसांनी गौतमी पाटील यांना पाठवली होती. तीस तारखेच्या पहाटे अपघात झाला आणि त्याच दिवशी पोलिसांनी ही नोटीस पाठवली आणि पांढऱ्या रंगाची किया केरन्स या वाहनाचा हा अपघात झाला असून हे नेमकं कुणाच्या नावावर याची माहिती घेण्यासाठी पोलिसांनी ही नोटीस पाठवली होती. या नोटीसीला तुम्ही केव्हा उत्तर दिलं, काय दिले?
मी संध्याकाळी संध्याकाळी हे केलं असणार आहे, सही वगैरे केली असेल ऍक्च्युली. हा, तर हे संध्याकाळी झालंय सगळं.
ओके, तुम्ही पोलिसांना त्यांच्या सर्व प्रश्नाची उत्तरं दिली.
हो दिली.
अच्छा, मग त्या पोलिसांचं म्हणणं काय होतं?
झालं. पोलिसांचं म्हणणं, आता पोलिसांनी हे बाईट दिली आहे, म्हणजे ते पोलीस दादा आहेत त्यांनी स्वतः बाईट दिली आहे, त्यांनी सांगितलंय की म्हणजे माझा यात जास्ती करून संबंध येत नाही, फक्त एवढंच आहे की गाडी माझ्या नावावर आहे.
बरं,
आणि असंही नाही ना चला मी गाडीत असते, मी गाडीत पण नव्हते, पण ते सगळं खूप माझ्या नावाने ट्रोलिंग चालू आहे. आता ते नवीन नाहीये माझ्यासाठी, खरं तर सुरुवातीपासून मी आतापर्यंत ट्रोलच होत आलीये, ट्रोलच होत आलीये, म्हणून नाही, पण हे जे काही चाललंय ना ते प्लीज सगळ्यांनी थांबवा, हे हे चुकीचं आहे, जे नाहीये ते गोष्टी तुम्ही करू नका.
ओके
आणि वाटलं तर बाकीचं तुम्हाला दादा सांगतील की काय विषय.
ओके. नाही, परंतु अजून एक मला प्रश्न विचारायचा होता, याच्यामुळे नेमकं होतं काय? आज मी पाहिलं, आज सुद्धा पुण्यात एक आंदोलन झालं आणि त्यांनी सांगितलंय की गौतमी पाटील यांचा शो जिथं कुठं चालला असेल तो आम्ही उधळून लावू, अशा प्रकारे एक धमकी दिली एक प्रकारे.
हे खरंच मला हे नाही माहिती, मला हे काय चाललंय, मला फक्त एवढंच माहिती आहे की मी सगळं कायदेशीर चालू आहे. आता हे तिथे येऊन काय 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 ह्या गोष्टीची खरंच मला काही कल्पना नाहीये. आता बघू काय होतंय, आणि जे काय असेल ते कायदेशीरच चालणार.
ओके, परंतु हे अशा प्रकारचं होणं कितपत योग्य आहे? कारण स्वतः गौतमी, तुम्ही म्हणताय मी गाडीत नव्हते, पोलीस सांगताय,
आज दादा बऱ्याच ठिकाणी बऱ्याच ठिकाणी ऍक्सिडेंट होतात खूप, आज महाराष्ट्रात कुठं काय काय होतं, पण मग तेव्हा म्हणजे तेव्हा एवढं नाही, तुम्ही आत्ता एवढं किती करताय? माझं नाव आलं म्हणून एवढं चाललंय का? मग हे चुकीचं आहे ना. मी गाडीत असते तर ठीक होतं, किंवा नाही ना मी गाडीत नाही फक्त, आणि गाडी चालवायला आता मी गाडी चालवू का उद्यापासून, म्हणजे असं हे चुकीचं आहे.
नाही, परंतु त्यांच्या कुटुंबियाचं म्हणणं आहे की गौतमीनं आमची साधी विचारपूस देखील केली नाही, इतकी मोठी अभिनेत्री आहे, अर्थात तिच्याकडे मुख्य आहे की नाही असे देखील प्रश्न उपस्थित केले.
मला माहितीये मी काय आहे, असं नाही माणूस की माणूस की माझ्यात पण आहे, म्हणून तर मी सगळ्यात अगोदर पाठवलं, सगळं झालं. पण ज्यावेळेस मला नकार आला समोरून तर मी सगळं बंद केलं, म्हणजे हे करणं की नको ठीक आहे, जे काही असेल ते कायदेशीर.
ओके, गौतमी पाटील यांचे वकील सुद्धा आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, ही हे जे संपूर्ण आपण पाहिलं असेल मागील पाच दिवसापासून सुरू आहे, त्याला कायदेशीर प्रक्रियेने तुम्ही कसं पुढे जाणार आहात?
प्रथमतः ही जी घटना घडली, ऍक्सिडेंटची जी घटना आहे, ही जी घटना आहे ही चुकीचीच घडलेली आहे. आता त्या ऍक्सिडेंटचा जो तपास आहे यात कोण दोषी होतं, खरंच गाडीची चूक होती का रिक्षावाला मध्ये आला, ही जी गोष्ट आहे ही नंतरची गोष्ट आहे आणि त्याचा तपास पोलीस करत आहेत. राहिला दुसरा मुद्दा, ज्यावेळी तीस तारखेला ही घटना घडली, तीस तारखेला आमचे जे क्लायंट आहेत gautami patil यांना समजलं, त्यांना पोलिसांनी कळवलं, त्यांच्या नात जे ड्रायव्हर होते त्यांनी बाकीच्यांनी कळवलं की आपल्या गाडीचा असा असा ऍक्सिडेंट झाला. त्यावेळी त्यांनी लगेचच त्यांचे नातेवाईक पाठवून मदत करण्यासाठी, जो ज्याला लागलं आहे त्यांना मदत करण्यासाठी पाठवलेलं होतं. परंतु त्यांनी कायदेशीर यामध्ये एफ आय आर झाल्यामुळे त्या गोष्टी थांबल्या गेल्या, त्यांनी नाकारली असं यांचं म्हणणं आहे वैयक्तिक. आणि त्यानंतर पुढे पोलिसांनी ज्यावेळी यांना नोटीस दिली गेली, गाडीच्या विषयी काय कागद कागदपत्र विचारले गेली आणि काही क्वेश्चनरीज होते की तुम्ही होतात का किंवा बाकीच्या गोष्टी, जोपर्यंत सीसीटीव्ही फुटेज असतील किंवा काय बाकीच्या गोष्टी असतील, पुरावे पोलिसांसमोर नव्हते तोपर्यंत यांनी त्याच दिवशी संध्याकाळी पोलिसांना भेटून त्यांची जी काही माहिती आहे, सगळे कागदपत्र असतील, लीगल गोष्टी असतील त्या कुठे होतात, त्याच्याविषयी जी समाजामध्ये त्यांची प्रतिमा मलिन करण्याचं काम,
यस, मला तोच प्रश्न विचारायचा आहे. मागील पाच दिवसांपासून ज्या प्रकारे ट्रोल केलं जातं, यांना सुद्धा प्रश्न विचारला तो म्हणजे एक मंत्री आहे ते सुद्धा कधी उचलायचं अशी एकेरी प्रकारची एकेरी भाषा केली जातात. त्यांना कुठेतरी या यांना काय दुःख झालं असेल त्यांच्या चेहऱ्यावर किंवा जाणवते आणि साहजिकच आहे ते, त्याच्या विरोधात तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
बरोबर, आमची जी कायदेशीर भूमिका अशी असेल की जी कुठली संघटना किंवा कोणी असेल, जे राजकीय असतील, कुठल्याही याच्यातले जे हे असतील लोक असतील, ते यांची जी प्रतिमा मलिन करण्याचं जे काम करतायत त्यांच्या विरोधात आम्ही कायदेशीर ऍक्शन घेणार आहोत. त्यांना कायदेशीर नोटीस असेल किंवा त्यांच्या विरोधात कॉम्पेन्सेशन असेल, त्यांचं जे काय यांची जी प्रतिमा मलिन करतायत त्यांच्याविषयीचा आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहोत. त्याचबरोबर यांना त्यांच्या घरच्यांना जे चुकीचे कोणीतरी जे सल्ले देत आहेत की यांच्याकडनं विनाकारण जास्त पैशाची अपेक्षा ठेवत आहेत, पण याच्यामध्ये हे इथपर्यंत आता आपल्यापर्यंत काही गोष्टी आलेल्या आहेत, यांच्याकडनं अनेक वेळा वेगवेगळ्या व्यक्तींमार्फत पैशाची मागणी केली गेली, हे आज आपल्या समोर कळतोय.
अच्छा, म्हणजे त्याच कुटुंबियांनी.
मी आता वैयक्तिक कुणाचं नाव घेत नाही, त्यांच्या वतीनं असेल कोणी असेल माहित नाही त्या गोष्टी, पण यांच्यापर्यंत मागणी केली गेली.
ओके, बर, ओके, बर, किती मागितले साधारण पैसे?
नाही नाही काय होतं याच्यामध्ये, याच्यामध्ये हे जे पुराव्याचा विषय, पोलिसांनाही आम्ही माहिती दिलेली आहे याच्याविषयी, हे जे चाललंय ते चुकीचं चाललंय.
बरं, अच्छा, ओके,
आणि मीडियाला हे सांगू इच्छितो आम्ही की हे जे चाललंय कायदेशीर पद्धतीनं याच्यामध्ये होईल. त्यांना जी मदत असेल, जी जे कोणी त्यांना लागलंय त्यांना कायदेशीर मदत ही इन्शुरन्स मार्फत आमच्या कोर्टाने कोर्टाच्या आदेशानुसार आम्ही देणार आहोत, आम्ही ती मदत करणार आहोत.
दिली जाईल.
राहिली सामाजिक बांधिलकी, त्या पूर्ण सहकार्य करायला तयार आहेत, इव्हन पोलिसांनाही सहकार्य करतात. पण आज आजही मीडियाच्या माध्यमातून आमच्यापर्यंत ज्या गोष्टी आल्यात, म्हणजे डायरेक्टली आल्या नाही पण आपल्या माध्यमातून आल्यात की त्यांना त्यांचे शो बंद पाडणं असेल किंवा त्यांची सामाजिक प्रतिमा, त्यांचे सामाजिक जे अस्तित्व आहे त्याला जर धक्का पोहोचत असेल तर आम्ही त्यांच्या विरोधात, सगळ्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करूया.
ओके, हम्म, आपण पुन्हा शेवट गौतमीकडे जाऊन करूयात.
त्यांची मागणी आहे की त्यांनी विचारपूस केली नाहीये. आता काय वाटतंय, काहीतरी जाऊन आज उद्या किंवा भविष्यात मनातून जाऊन त्यांची चौकशी करा, त्यांच्याशी बोलाल, विचारपूस कराल त्यांची?
माझी इच्छा आहे, असं नाही की मी ना, म्हणजे माझी इच्छा नाहीये त्यांच्याकडे जायची, त्यांना भेटायची इच्छा आहे माझी, पण ज्या वेळेस आपण मदतीचा हात पुढे करतो आणि समोरून आपल्याला नाही म्हटलं जातं किंवा आणि ते पण प्लस त्यानंतर आपल्याला जे ट्रोल केलं जातं त्यांच्याच मार्फत, एवढं ट्रोल केलं जातं की पार पूर्ण बदनामी की हे न ते होती किंवा नव्हती आणि हे खूप खूप काही काही. तर मला नाही वाटत की मी आता हे होईल, जे काय असेल ते का-, कायदेशीर होईल.
यावरून राजकारणी लोक देखील बाईट देतात किंवा प्रतिक्रिया देताना दिसत आहेत.
त्यांचं आता तो त्यांचा, त्यांचा प्रश्न आहे, काय असेल तो.
नाही, जेव्हा तुम्ही तुम्ही जेव्हा ते ऐकलंय, म्हणजे त्या तुम्हाला मी सुरुवातीला उल्लेख केला जसा की चंद्रकांत पाटील जे मंत्री आहेत, जेव्हा ते एका वरिष्ठ अधिकाऱ्याला फोन करून म्हणतात तिला कधी उचलायचंय, काय वाटलं तेव्हा नेमकं?
वाईट वाटलं, पण आपण नाही बोलू शकत, तो त्यांचा प्रश्न आहे, ते बोललेत जे काही, तो त्या दादांचा प्रश्न होता, कोणाला काही मला बोलायचं नाही, ज्याला बोलू वाटतं तो बोलतो. आणि हे आत्ता नाही, हे पहिलेपासून होत आले, जो तो येतो बोलतो आणि जातो, जो तो येतो बोलतो मला आणि जातो, बस, बाकी काही होत नाही. मी तरीही लक्ष देत नाही काही गोष्टींकडे, मी टाळते. आज मला आतापर्यंत एवढं ट्रोल झालंय, एवढं एवढं बोललं गेलंय की त्याला मापच नाहीये, पण तरी मी बऱ्याच गोष्टींकडे अजिबात लक्ष न देता आज इथपर्यंत आलीये. मी इथून पुढेही तेच करणार आहे. ज्याला ट्रोल करायचंय त्यांनी बिनधास्तपणे करा, मला काही अडचण नाही. आज येण्याचं कारण हेच होतं की ह्या जो गैरसमज आहे, जे काही हे सगळे मला ट्रोल करणं चाललंय त्या गोष्टीचं मी उत्तर आज द्यायला आले. पण मला नाही वाटत आता बस हे गोष्टी थांबल्या पाहिजे, बस एवढंच म्हणाल, आणि जे काय असेल ते कायदेशीर असेल.
तर आपण पाहू शकता ज्या दिवशी अपघात झाला त्या दिवशी त्या गाडीत मी नव्हतेच आणि याचे सर्व पुरावे मी पोलिसांना दिलेत. त्यामुळं या संपूर्ण प्रकरणावर ज्याला कुणाला आणखी काही बोलायचं असेल किंवा मला ट्रोल करायचं असेल तर बिनधास्त करा, असं प्रत्युत्तर जे आहे ते गौतमी पाटील यांनी त्या ट्रोल करणाऱ्यांना दिलंय. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat व्हिडिओ.